साडे माडे तीनच्या निमित्ताने असं ठरवलं होतं की पुन्हा एकदा साडे माडे तीन तुमच्यासमोर यायला आणि तो दिवस आलाय आत्ता की आम्ही तुमच्यासमोर पुन्हा एकदा साडे माडे तीन घेऊन येतो. आणि मला असं वाटतं की ही जी सगळी टीम आहे, या टीमचे एफर्ट्स तुम्हाला याच्यातून दिसणार आहेत. या निमित्ताने आम्ही रियुनियन करायचं ठरवलं. पहिल्या पार्टमध्ये काही आर्टिस्ट, काही टेक्निशियन्स, म्युझिशियन्सपासून, म्युझिक डिरेक्टरपासून सगळी काही मंडळी होती जे अवेलेबल आजच्या दिवशी होऊ शकतील, त्यांना बोलवलं. आणि असं वाटतं की एक छान कुटुंबासारखे सगळेजण धावून आले आणि आज आपण रियुनियन म्हणून हा केक आपण सगळ्यांसमोर कापणार आहोत. आणि मला सांगायला आवडेल, कधी कधी खूप एका चित्रपटामध्ये खूप आर्टिस्ट असतात, पण आमच्या चित्रपट चित्रपटामध्ये खूप प्रोड्युसर्स आहेत. ते हेच वेगळेपण आहे. आणि मला असं वाटतं की ह्या स्टेजवर उभे असलेले सगळे जे प्रोड्युसर्स आहेत त्यांनी फिल्म बघून इंटरेस्ट दाखवला आहे, त्याचा मला खूप आनंद होतो. कारण सुरुवात निनाद आणि अमय सर या दोघांनी केली होती, ज्यांनी पहिल्यांदा विचारलं की बाबा ह्याचा सिक्वेल होऊ शकतो का, आणि तिथपासून ते आत्ता प्रवास तीस जानेवारीला ही फिल्म येणार, त्यानिमित्ताने सगळेजण जमलो तर आपण केक कापूया आणि सुरू करूया. आपली परवानगी असेल तर.
सर इथे.
इकडे
हां हां इथे इथे. Okay, thank you.
साडे माडे तीन पहिला हा टी व्हीवर सुरू होता आणि तो मी बघत होतो. तो बघून झाल्याच्यानंतर मी निनादला फोन केला की आपण साडेमाडे साडेमाडे तीन टू बनवूया, रिमेक करूया आपण. तर तो म्हटलं ठीक आहे. म्हटलं तर मी बोलतो. तर मग मी अंकुश आणि सचितला फोन केला. तर अंकुशनी अंकुशने आम्हाला अंकुश आम्हाला भेटला, आम्ही डिस्कशन केलं. मग आम्ही सचितला भेटलो, पण सचित खूप बिझी असल्यामुळे, कारण त्याचा त्याचा पुढचा पुढचा चित्रपट होता, त्याची मालिका जोरात चालू होती, नंबर एकला त्याची मालिका होती. सचितकडे बिलकुल तारखा नव्हत्या. पण मी सचितचे आभार मानीन की त्यांनी त्यांनी आम्हाला परमिशन दिली चित्रपट बनवायला. आणि आम्ही साडेमाडे पुन्हा एकदा साडेमाडे तीन दोन हा उत्कृष्ट सिनेमा दिग्दर्शक अंकुश चौधरी यांनी बनवलेला आहे. आणि म्हणजे आता माझा सिनेमा म्हणून नाही, पण मी खरं सांगतो, अप्रतिम सिनेमा झालेला आहे. तुम्ही तुम्ही खरंच खूप हसाल. म्हणजे ज्या सगळे जे आपले ॲक्टर्स आहेत ना, त्यांनी अप्रतिम काम केलेलं आहे. कृपा करून माझी विनंती आहे की थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघा. हा कुठे टी व्हीवर वगैरे यायची वाट बघू नका. तीस जानेवारीला थिएटरमध्ये जाऊन पुन्हा एकदा साडेमाडे तीन दोन हा सिनेमा कृपया बघा. याच्यावर मला फक्त एक गोष्ट सांगावीशी वाटते, जी मी आज इकडे सगळे मीडियाचे लोक, सगळे मीडियाचे लोक आहेत ना, तर मला एक गोष्ट फक्त बोलावीशी वाटते, ज्याचा मी निषेध करतोय. सॉरी, फक्त मी फक्त अगदी एक गोष्ट मला सांगायला सांगायला पाहिजे, कारण इतर निर्माते गप्प बसतात, मी गप्प बसणार नाही, मी बोलणार. विषय असा आहे.
मग काय करायचं काय करायचं असं चालू होतं. तर संजय मोने यांनी सचिनच्या डोक्यात एक आयडिया टाकली की आपण आहे ना चलती का नाम गाडीचा रिमेक करूया. आणि सचिनने मला बरोबर घेतलं आणि आम्ही तिघंजण एकत्र बसून त्या गोष्टीला सुरुवात झाली. ती सुरुवात त्यावेळेची तिघं एकत्र असल्यामुळे ही फिल्म करत असताना मी त्या दोघांना खूप मिस केलं, म्हणजे संजय मोनेला आणि सचितला, कारण तिघं आम्ही एका वेळी बसून तिघं एकत्र बसून खूप काम केलं फिल्मसाठी. कास्टिंग करेक्ट शोधून काढलं की बाबा महाराष्ट्रातले सुपरस्टार आहेत त्यांना घेऊन फिल्म करूया आपण. मग त्या तिघांना कसं आम्ही कन्व्हिन्स केलं, त्यांना ऐकवलं, तर त्यांना आवडलं, त्यांनी तयार झाले. या सगळ्या प्रोसेसमध्ये आम्ही एकत्र होतो दिवस रात्र, की एक चित्रपट चालला ना मग सगळ्या गोष्टी होतात. तर मला असं वाटतं मी सचितला खूप मिस केलं, पण मी एवढी नक्की खात्री देतो की फिल्म बघितल्यानंतर म्हणशील बरं करतोस तू डिरेक्शन, काहीतरी बरं केलंस, काहीतरी शिकलास माझ्याकडनं, <laughs> असं नक्की म्हणतो. मला सांगायला आवर्जून आवडेल, आज आता इथे बसलेल्यांमध्ये आत्ता नितीन वैद्य सर आहेत, अजय भालवणकर सर आहेत, अमित फाळके आहेत, ज्यांनी एडिट फर्स्ट पिक्चर जेव्हा झाला साडेमाडे तीन तेव्हा त्यांनी ती एडिट बघितलं, झीची पहिली फिल्म म्हणून त्यांनी अनाऊन्स केली. त्यांना एकदा जोरदार टाळ्या.
एकदा जोरदार टाळ्या तिघांसाठी.
आणि त्यांच्याशिवाय हे शक्य नव्हतं, कारण डोलारा खूप मोठा होता आणि तो त्यांनी म्हणजे एक कोटीची फिल्म पाच कोटीपर्यंत घेऊन जायचा रेकॉर्ड केलेला ते पहिली झीची Marathi. Thank you Nitin Vaidya sir, Ajay Bhalwankar sir आणि अमित फाळके.
आणि ते आणि I think तेव्हा रेकॉर्ड ब्रेक केला होता त्याच्या.
सर आलो ना, आलो, घेऊन आलो पिक्चर, असं तुमच्याकडे आलो असतो. पण मी इतक्या ब्लंटली त्यांना सांगितलं, बघायचं असेल तर जैन ब्रदरला एडिट चाललं तिकडे येऊन बघा. तर ते म्हणाले चालेल ना, हरकत नाही, आज येऊ का बघायला? आम्ही म्हटलं हा या ना आज. मग आता एक छोटी छोटीशी गंमत सांगतो आणि त्याहीबद्दल तुम्हाला सॉरी म्हणतो की आम्ही दोघांनी असं म्हटलं की आता ते नितीन वैद्य आणि अजय बालवणकर येतात सिनेमा बघायला, तर त्या सिनेमावर तर आपल्याला कॉन्फिडन्स आहे, पण हे कॉर्पोरेटवाले लोकांना हसत नाहीत फार. तर आपण काम करूया, आपली काही अशी मंडळी बोलवूया जी पहिल्यांदा बघतायत पण ती हसतील. मग पहिलं नाव ह्यांनी घेतलं, स्वप्नील जोशीला बोलूया, तो खूप हसतो. मग मी म्हटलं अरे संजय जाधव पण खूप हसतो, त्यालाही बोलूया. सॉरी आहे तुम्हाला तेव्हा सांगितलं नव्हतं. आता
त्यांच्या एक्सप्रेशन्सवरती झूम केलं पाहिजे आता. <laughs>
आत्ता सांग आता सांगायला हरकत नाही, चित्रपट सुपरहिट झाला होता, हाही होणार आहे. सो संजय जाधव आणि स्वप्नील जोशीची दोन माणसं आली. मग आता हे दोघं तर खूप हसणार आहेत, पण एक इंटेलिजंट माणूस पाहिजे. मग निशिकांत कामतला बोलूया. निशी thank you, तू जिकडनं जिकडे कुठे आहेस हे बघत असशील. सो निशिकांत कामत पण आम्हाला म्हणाला की अच्छा ठीक आहे, तुम्हाला जर फायदा होणार असेल तर मी येतो. सो निशी आला, स्वप्नील आला आणि संजय आला आणि अजून काही आमची मित्रमंडळी आली. अमित फाळके तर चित्रपटाचाच एक भाग होता आणि त्याच काळात तो झीमध्ये जॉईन झाला होता. सो ही ती मंडळी आली आणि निखिल साने पण होता त्यावेळी. आणि बघितलं आणि स्वप्नील एवढ्या जोराने हसायला लागला की अंकुश मला म्हणतो याला थांबव. बरं स्वप्नील जेन्युअनली हसत होता आणि आम्हाला असं वाटत होतं की हा त्यांना बरं वाटावं म्हणून जास्त हसतोय. तर मी स्वप्नीलला इंटरव्हलला म्हटलं, स्वप्नील आलाय का? नाही. स्वप्नीलला मी इंटरव्हलला, भाई तू बहुत हंस रहा है, थोडा कम हंस. तो लेकिन मेरे को हंसी आ रहा है तो मैं क्या करूं? तर मी म्हटलं हा ठीक आहे, फिर हस. सो अशा अशा काही गमती जमती आहेत. पण ह्याच्यात गंमत काय झाली की जसा तो जैन ब्रदरमध्ये सिनेमा सरांनी बघितला, अजय सरांनी आणि नितीन सरांनी, आणि ते गाडीतनं आम्हाला मिठ्या मारून बाहेर पडले आणि अक्षरशः पाचव्या का सातव्या मिनिटाला मला अजय सरांचा फोन आला. मला अजून आठवतंय, अरे आता तुम्ही कुठे आहात? तर मी म्हटलं आम्ही इथेच, आता काय काय कार्यक्रम काय? तर म्हटलं नाही आता काय म्हणजे आता कामच करणार परत, आता असं काही उगाचच टाइमपास करते असं कोण म्हणणार, मग कामच आता चालू. <laughs> तर ते म्हणाले की एक काम करा, महालक्ष्मीला गॅलप्स म्हणून हे आहे एक रेस्टॉरंट आहे, तिकडे या, आम्हाला जर तुमच्या निर्मात्याला घेऊन या.
तर आम्ही गेलो. सो ते म्हणाले की आमचा एक प्लॅन आहे की आम्ही झी टॉकीज नावाचं एक चॅनल लॉन्च करतोय आणि खरं तर आम्ही त्या टॉकीजसाठी स्वतः सिनेमा प्रोड्यूस करणार होतो, पण हा सिनेमा आम्हाला इतका आवडला आहे की तो आम्हाला घ्यायचा आहे. आणि तर तुमचं चित्रपटाचं बजेट काय? आम्ही बजेट सांगितलं. तर ते म्हणाले ठीक आहे, मग हे बजेट आम्ही तुम्हाला देणार आणि त्यावर तुम्हाला इतका इतका प्रॉफिटवरती शेअर पण देणार आणि आम्ही फक्त प्रेझेंटर राहणार. आमच्या निर्मात्यांना सांगितलं तुमचं नाव राहणार. सो आम्ही तुम्ही दहा मिनटं विचार करा बाहेर, आणि या आम्ही बाहेर गेलो. प्रशांत घैसास आणि अंकुशला मी म्हटलं दहा मिनटं काय आत्ता हो म्हणायचं, फक्त जायचं नाही दहा मिनटात,
थोडा टाइमपास करू म्हटलं.
टाइमपास करू. मग निखिल साने बाहेरच होता, तो म्हणाला अरे काय झाला का निर्णय? नाही अजून चालली आहे चर्चा चालली आहे. एका मिनिटात आम्ही ठरवलेलं. मी प्रशांतला म्हटलं अरे तुझे एवढे पैसे एका ह्याच्यात मिळतात, हल्ली मराठी सिनेमा एक तर चालत नाही आहेत, पहिले घे. सो सर या सगळ्यासाठी सॉरी, पण आज चित्रपट सुपरहिट झाला आणि तो झीचा पहिला चित्रपट होता. अर्थात आम्ही पण त्यावेळी खूप यंग होतो, इनोसंट होतो आणि पिक्चर चालावा <laughs> सो त्यासाठी आम्ही या गोष्टी केल्या. पण चित्रपटाची पॉवर ही होती की एका स्क्रीनिंगमध्ये नितीन सरांना, अजय सरांना तो चित्रपट झीचा पहिला चित्रपट म्हणून प्रेझेंट करावासा वाटला. ही त्याची ताकद होती, ही या कलाकारांची ताकद होती. ज्या पद्धतीचं सुंदर काम अशोक मामा, भरत, मकरंद, सिद्धू, अमृता खानविलकर, सुजाता जोशी, संजय मोने, सुकन्या कुलकर्णी या सगळ्या मंडळींनी, आज सगळ्यांची नावं घेतोय खास कारण आठवणी खूप आहेत, पण या दोन आठवणी मला अशा वाटत आहेत की ज्यांनी चित्रपट सुरू झाला प्रशांत घैसासांमुळे आणि झीमुळे तो चित्रपट या या लेवलला गेला. कारण तो चित्रपट जेव्हा मला अजून आठवतंय, मी आणि अंकुश वेड्यासारखे धावत होतो, कारण अंकुश पुण्यात होता आणि का मी पुण्यात होतो आणि तू मुंबईत होता, आणि प्लाझाला लाईन लागली आहे, प्रभातला लाईन लागली आणि आम्ही एकमेकांना फोन करून सांगत होतो अरे इथे हाऊसफुल झाला, तिथे हाऊसफुल झाला. आणि प्रभातच्या हिस्ट्रीमध्ये अनेक वर्षांनी, म्हणजे काहीतरी त्यांनी दामलेंनी आपल्याला सांगितलं एक पन्नास साठ वर्षांनी पहिले एकवीसच्या एकवीस शो हाऊसफुल झाले. आणि आम्हाला दोघांना त्यांनी बोलवलं प्रभात थिएटरमध्ये आणि अक्षरशः मी एका कोपऱ्यात आणि अंकुश एका कोपऱ्यात एवढा तो चेक लिहून दिला मोठा असा तो ह्याचा. सो अशा हजारो असंख्य आठवणी आहेत. आणि जी जे स्वप्न आम्ही पाहिलं होतं की मराठी चित्रपट पाहायला प्रेक्षकांनी चित्रपटगृहात यायला पाहिजे, चित्रपट चालले तर कदाचित आपल्यालाही कामं मिळतील, हाही आमचा एक उद्देश सफल झाला. आणि या सगळ्या इतक्या वर्षानंतरही आज या चित्रपटाचं नाव घेतलं जातं. या चित्रपटाबद्दल आजही अमेय खोपकरांना असं वाटलं की आपण हा चित्रपटाचा रिमेक करावा, हेच त्याचं यश आहे असं मला वाटतं चित्रपटाचं. आणि अंकुश आणि संजय जाधवसारखा आमचा डी ओ पी आणि इतकी छान टीम, आज रिंकूसारखी गुणी अभिनेत्री या चित्रपटामध्ये तिचं आगमन झालेलं आहे. अशी असंख्य चांगली चांगली मंडळी इथे आज काम करतायत. सो मला असं वाटतं की या चित्रपटाला जसं पहिल्या चित्रपटाला यश मिळालं तसं एक हजार एक टक्के मिळणार, कारण टीम तीच आहे, पॉझिटिव्ह एनर्जी तीच आहे आणि अजून चांगली माणसं आता सिनेमाला जॉईन झालेली आहेत.
क्या बात है.
<laughs> पण माझ्या बाबतीत अ, साडे माडे तीन ऑफकोर्स आमच्या सगळ्यांसाठी खूप स्पेशल आहे.
वा
अ, एकच आठवण सांगतो मी, जास्त सांगत नाही, अ, पण that is very special for me. साडे माडे तीन ज्यावेळी आम्ही सुरू केलं ना, तर त्यावेळी ना हिरोईन फायनल होत नव्हती आणि अ, अशी पाहिजे रे, तशी पाहिजे रे. बरं, आपले दोन्ही हिरो, आपले डिरेक्टर जे होते अ, ते हिरो होते ना, त्यामुळे त्यांचं हिरोईनचं जे सिलेक्शन, कास्टिंग जे आहे ते इतकं चुझी, इतकं चुझी होतं ना की बऱ्याच मुलींच्या ऑडिशन्स झाल्या. पण फॉर्च्युनेटली असं झालं की मी ज्या दिवशी लेन्स टेस्ट करतो, त्यावेळी फिल्मवर शूटिंग व्हायचं ना, तर लेन्स टेस्ट करत होतो, लेन्स टेस्टसाठी कॅमेरा मागवला होता आणि तेव्हा एक अ, एक सुंदर मुलगी आली ऑडिशनसाठी आणि तिची ऑडिशन मी घेतली, त्या कॅमेरावर घेतली आणि व्ह्यू फाइंडरमध्ये बघितलं बघितलं मी अंकुशला म्हटलं म्हटलं अंकुश स्टार आहे बॉस. आणि that was Amruta Khanvilkar. आणि जेव्हा अंक अमृताचा इंट्रोडक्शनचा सिक्वेन्स होता, ते गाणं आहे अ, अंधाराची रात, त्याच्यात अमृताचा इंट्रोडक्शनचा शॉट आहे आणि तो पहिला शॉट ज्यावेळी तिला लाईट अप केलं ना मी, एकच लाईट तिच्या फेसवर आला आणि आणि मी परत एकदा म्हटलं की यार, हिला कुठूनही लाईट आहे, सुंदरच दिसते रे. आणि अ, ते अजूनही अ, सत्य आहे की अमृताला कुठूनही लाईट द्या, ती कशी सुंदरच दिसते. पण ह्या सिनेमाच्या बाबतीत कसं झालं ना की ह्या सिनेमाची हिरोईन ऑलरेडी स्टार होती. ओके, रिंकू अ, ज्यावेळी आली त्यावेळी माझ्यासाठी असं होतं की स्टार आहे ना, इतनी बडी स्टार आ गई. तर अ, जेव्हा रिंकूच्या इंट्रोडक्शनचा शॉट होता त्यावेळी मी तिला सांगितलं की बघ रिंकू, तुझं करिअर झालंय, माझं करिअर या एका शॉटवर डिपेंड, तर मी जो लाईट दिला ना तो प्लीज घे. आणि बाय गॉड्स ग्रेस तिला माझ्या करिअरची चिंता आहे, त्यामुळे तिने ऐकलं आणि तिने तो लाईट घेतला.
Chin down, chin down, chin down, chin down.
पण रिंकू या सिनेमात खरंच खूप सुंदर दिसली.
वाह, क्या बात है. एकदा जोरदार टाळ्या संजय सरांसाठी. अमित सर, नितीन.